Maharashtra राज्यामध्ये आदिवासी विभागाच्या 12,500 रिक्त जागा असून त्या जागांवरती आदिवासी विशेष पदभरती झाली पाहिजे ही मागणी घेऊन Amravati विभागीय आयुक्त कार्यालयावर सोमवारी हजारोच्या संख्येने आदिवासी विद्यार्थ्यांचा मोर्चा या कार्यालयावरती धडकला. Amravati, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा व अकोला या पाचही जिल्ह्यातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या मोर्चाच्या दरम्यान विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. महाराष्ट्र राज्यातील 12,500 आदिवासी विशेष पदभरती झालीच पाहिजे ही विद्यार्थ्यांची मागणी घेऊन विभागीय आयुक्त कार्यालयासमोर हजारो विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. आदिवासी विद्यार्थ्यांवर राज्य सरकार अन्याय करीत असल्याचा आरोप या आंदोलनाच्या दरम्यान करण्यात आला.
संविधान दिवस झाला, त्या संविधान दिनाचं औचित्य साधून आज आम्ही विभागीय कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. यवतमाळ, वाशिम, अकोला, Amravati, बुलढाणा येथून सर्व क्षेत्रातून, पूर्ण जिल्ह्यातून आदिवासी विद्यार्थी, समाज बांधव, शेतकरी बांधव, तरुण, बेरोजगार युवक, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, समस्त बांधव या आंदोलनात सहभागी झाले आणि विद्यार्थ्यांना प्रतिसाद दिला. यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आमची प्रमुख मागणी ही आहे का 6 जुलै 2017 रोजी सुप्रीम कोर्ट निर्णय देते की आदिवासींच्या ज्या 12,500 बोगस पदभरती झालेली आहे त्या बोगस लोकांना तात्काळ करण्यात यावं आणि आदिवासीची खरी पदभरती करण्यात यावी. परंतु हे महाराष्ट्र शासन गेल्या 5 वर्षात कोणतीही पदभरती काढत नाही. आमचा विद्यार्थी MA झाला, BA झाला, MSc झाला, B.Ed शिकला, परंतु पूर्ण पूर्ण बेरोजगार आहे. आम्ही कोणाचं मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतो जे आमच्या 12,500, पण तेही सरकार द्यायला तयार नाही. याच्यासाठी आज आमचा विभागीय मोर्चा आम्ही आयोजित केलेला होता. तशीच आमची दुसरी मागणी, आदिवासीच्या सरळ सेवे भरती 46,000 जागा, तसेच वर्ग 1 आणि वर्ग 2च्या 12,000 जागा, एकूण 66,000 जागा आमच्या ज्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट अटकून ठेवलेला आहे आणि आमचा विद्यार्थी बेरोजगार आहे. थोडीशी लाज लज्जा या सरकारला वाटत नाही की आदिवासी विद्यार्थी हा बेरोजगारपणे रस्त्यावर काम करते, रोडवर काम करते, नाल्याचं काम करते. आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, परंतु आदिवासीला इथं घीण वागणूक दिली जाते, हक्काचाही मिळत नाही. म्हणून आज आदिवासी तरुण हजारोच्या संख्येने इथं सामील झालेला आहे. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की आदिवासी विकास महामंडळ खूप मोठ्या योजना राबवल्या जातात, परंतु आम्हाला समाज कल्याण मार्फत जी NDFC अंतर्गत 5 लाखापर्यंत जे अनुदान मिळते, असंच अनुदान आमच्या बेरोजगार युवकांना देण्यात यावं, जेणेकरून तो स्वतःचा व्यवसाय चालू करेल आणि कुठंतरी एक प्रगतिशील समाज आमचा बनेल. हे याच्यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. आताच येणाऱ्या 20-25 दिवसानंतर नागपूरला अधिवेशन होणार आहे आणि इथे मोर्चामध्ये सहभागी असणारे जे आहे नाशिक, धुळे, सिंदखेड राजा, दुरून दुरून इथं विद्यार्थीची टीम आलेली आहे आणि आमचं पूर्ण नियोजन आहे. या 15 दिवसात सरकारनं कोणताही निर्णय घेतला नाही तर अधिवेशनमध्ये पूर्ण महाराष्ट्रात आदिवासी एक आदिवासी म्हणजे लाख आदिवासी हा आमचा नारा आहे. पूर्ण लाख आदिवासी आम्ही अधिवेशनमध्ये नागपूरवर जाऊ.
आदिवासी विद्यार्थी यांनी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. Vidarbha news bureau, Amravati.
12,500 आदिवासी विशेष पद्धती.